अजेंडा
असं आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्या महानगरपालिका क्षेत्रांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केलेली आहेत की आम्हाला दुसरे विषय सांगण्याची आवश्यकता नाही. विकास कामांवरच आम्ही मतं मागतो आहोत. फक्त कोणी आमच्यावर एखादा वार केला तर तेवढाच थोपवतो, बाकी पूर्ण अजेंडा विकासाचा आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे.
हर्षवर्धन आज आज सर आज पाहिलं असेल, टीका तुमच्यावर झाली. हर्षवर्धन सपकाळ यांनी अत्यंत अभद्र भाषा तुमच्यासाठी वापरली, दरिंदा आणि त्यापेक्षाही वाईट शब्द तुमच्यावर वापरले. निवडणुकीच्या काळात भाषा खाली चालली आहे.
बघा, पहिल्यांदा तर कोणी कितीही शिव्या दिल्या तरी माझ्यावर काही परिणाम याकरता होत नाही की मला विष प्यायची सवय आहे आणि जोपर्यंत महाराष्ट्राची जनता माझ्या सोबत आहे तोपर्यंत असल्या फालतू वक्तव्यांनी मला काही फरक पडत नाही. दुसरं, तुम्ही ज्यांचं नाव घेतलं काय हर्षवर्धन सपकाळ, त्यांना काँग्रेस पक्षातच कोणी सिरियसली घेत नाही, त्यांच्या जिल्ह्यात तालुक्यात देखील कोणी सिरियसली घेत नाही, तुम्ही का सिरियसली घेता? ते केवळ मला शिव्या दिल्यामुळे दिवसभर चॅनलवर त्यांचं नाव चालतं एवढ्याकरता ते बोलतात, त्यामुळे त्याला उत्तर देऊन मी कशाला माझ्या तोंडाचा वाफा या ठिकाणी खराब करू?
सर, तुम्ही तुम्ही विकास विकासा विकासाचा मुद्दा तुमचा आहे, मात्र बीएमसी मध्ये जे सत्तेत होते त्यांचा अप्रोच असा दिसत नाहीये, विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही.
जे एन यू में
ते बोलूच शकत नाही कारण पंचवीस वर्षात त्यांनी काहीच केलं नाही, त्यामुळे त्यांना वेगवेगळे मुद्देच मांडावे लागतील. विकासाच्या मुद्द्यावर जर ते त्या ठिकाणी आले तर त्यांना माहिती आहे लोकांना तोंड दाखवायला आपल्याला जागा नाही.
भाऊ,
भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
लेफ्टिस्ट जो स्टूडेंट है, उन्होंने मोदी जी और अमित शाह के कब्र खोदने के ना, नारे लगाए.
देखिए, ये शर्जील इमाम की जो औलाद है जे एन यू में पैदा हुई है, इनके इरादों को कुचलने का काम हम करेंगे. ऐसे नापाक इरादे जो देशद्रोहियों के साथ खड़े होते हैं, जो देश को तोड़ने की भाषा करने वालों के साथ खड़े होते हैं, उनके इरादों को कुचल दिया जाएगा. ऐसे इरादे नहीं चलेंगे.
सी आर पाटिल जो केंद्रीय मंत्री है, उन्होंने शिवाजी महाराज को पाटीदार समाज का बताया है.
सी आर पाटिल जी ने क्या कहा ये मुझे पता नहीं है, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज किसी एक समाज के नहीं थे.
महापुरुषों का कोई समाज नहीं होता, उनकी कोई जाति नहीं होती. महापुरुष जो होते हैं ये पूरे देश के होते हैं. इसलिए मुझे ऐसा लगता है कि उनको इस जाति का या उस जाति का कहना ये सही नहीं होगा. वो तो पूरे देश के थे और छत्रपति शिवाजी महाराज थे, इसलिए हम लोग हैं. आज मैं अपना नाम देवेंद्र फडणवीस बता पा रहा हूं क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज यहाँ पर थे. महापुरुषों के लिए इस प्रकार से विभाजित करना ये ठीक नहीं है.
भाऊ, संतोष धुरींनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. एक प्रकारे तुम्ही मनसेला आणि राज ठाकरेंना मोठा धक्का दिलेला आहे निवडणुकीच्या तोंडावर.
असं आहे की वेगवेगळ्या पक्षामध्ये जे नाराज लोक आहेत, निराश लोक आहेत, त्यांना असं वाटतं की आपण मुख्यधारेमध्ये आलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी त्यांना या देशाकरता काम करणारी, महाराष्ट्राकरता काम करणारी पार्टी वाटते. मुख्यधारेमध्ये येण्याकरता भारतीय जनता पार्टीला त्यांचा प्रिफरन्स आहे. आणि धुरींनी स्वतः देखील सांगितलं की कुठेतरी त्यांना असं वाटतंय की ही जी काही मनसेनी शिवसेनेशी युती केली त्या युतीमुळे मनसेचं मोठं नुकसान होणार आहे आणि म्हणून त्यांनी पक्ष सोडला आणि ते भाजपमध्ये आले.
भाऊ, तुम्ही आता
संपूर्ण वाल् संपूर्ण वाल्मिक संपूर्ण वाल्मिकी समाज अं, संपूर्ण वाल्मिकी समाज जो आहे तो भाजपच्या झेंड्याखाली आलाय. कुठेतरी काँग्रेसला मोठा धक्का आहे या सगळ्या गोष्टीत.
राष्ट्रीय सफाई कामगार काँग्रेस ही जी एक अत्यंत मोठी संघटना आहे, सफाई कामगार विशेषतः वाल्मिकी आणि सुदर्शन समाज याला एक मोठं प्रतिनिधित्व देणारी ही जी संघटना आहे, या संघटनेने भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली याचं ठरवलं आहे. खरं म्हणजे या सफाई कामगारांच्या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाची स्वतःची मजबूत संघटना आहे. आमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात हा समाज आहे. पण आज सफाई कामगार काँग्रेस आल्यामुळे आता संपूर्ण समाजच आमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आणि म्हणून मी अखिल भारतीय सफाई कामगार काँग्रेस, त्याचे प्रमुख परमारजी, त्यांच्यासोबत भाजपमध्ये आलेले सगळे जे लोक आहेत या सगळ्यांचे आभार मानतो.
भाई परमार आगे बढ़ो.